आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी पार पडली आहे. सदर निवडणुकीमध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळानं 10-3ने दणदणीत विजय प्राप्त करत जल्लोष साजरा केला आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळाचे सर्व विजयी उमेदवारांचे सुदर्शन निवासस्थानी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. लोकनेते बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळाचे सर्व ते सर्व उमेदवार विजयी झाले असून यामध्ये मुळे अलका संपत 93 मते, मुळे केसरबाई कैलास 96 मते, कासार सुरेश रायबान 96 मते, काळे संतोष शिवाजी 90 मते, गायकवाड बाबासाहेब बाबुराव 93 मते, गांडोळे रबाजी दादा 96 मते, जगताप भाऊसाहेब शिवाजी 92 मते, मुळे दिलीप रतन 94 मते, मुळे वाल्मिक साधू 92 मते, विठ्ठल गणपत मुळे 96 मते मिळाली आहेत. तर विरोधी पॅनलचे 3 उमेदवार या अगोदरच बिनविरोध झाले आहेत. विजयी सर्व उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी लोकनेते बाळासाहेब थोरातांसह काकडवाडी येथील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन दिलीपराव शिरसाट, ग्रामपंचायतचे माजी सरपंच जनार्दन कासार, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सुनील कासार, अशोकराव शिरसाट, संतोष ढवळे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
काकडवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटी काकडवाडीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माननीय नामदार बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळाच्या पॅनलचा पूर्णपणे विजय झालेला आहे. कुठलाही विजय हा अधुरा नाही आहे. सर्व सदस्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी अत्यंत धावपळ केली आहे आणि त्या बळावर हा विजय मिळालेला आहे. ग्रामस्थांचं मनापासून मी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि यापुढे आपल्याला पुन्हा एकदा लोकांनी सत्ता आपल्याकडे दिलेली आहे, त्यामुळे आपली जबाबदारी पूर्णपणे वाढलेली आहे आणि म्हणून या संस्थेच्या विकासासाठी आपल्याला सर्वांना बांधील राहावं लागणार आहे आणि तशा हे संचालक मंडळ काम करील हे <clears throat> मी निश्चितपणे गृहीत धरतो आणि त्यांना तसं आवाहन करतो. त्यांना आमचे मार्गदर्शन राहीलच. धन्यवाद.
विविध सेवा सहकारी सोसायटीचे या ठिकाणी पंचवार्षिक निवडणूक पाठीमागल्या वर्षी ही संस्था आमच्याच पॅनलच्या ताब्यात होती आणि आम्ही चालू वर्षीसुद्धा काही प्रयत्न केला होता काही बिनविरोध व्हावा आणि या संस्थेचा फायदा व्हावा, परंतु ती बिनविरोध झाली नाही आणि योगायोगानं त्याचं निवडणूक लागली आणि निवडणूक लागेल असताना अचानकपणे आम्ही या ठिकाणी एक दिवसामध्ये ते फॉर्म भरून आणि या संस्थेची या निवडणूक लढवली. परंतु ही निवडणूक लढवत असताना विशेषतः पूर्ण तरुण वर्ग हा आमच्या बरोबर होता आणि गावातील सर्व नागरिक, ग्रामस्थ सर्व एकजुटीनं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आमच्या बरोबर होते, म्हणून हा विजय या ठिकाणी खेचून आणण्यात आला. परंतु मी विशेषतः या ठिकाणी 5 वर्षामध्ये संस्थेची ज्या पद्धतीनं प्रगती झाली त्याच पद्धतीनं पूर्ण त्या संस्थेवर लक्ष ठेवून बारकाईनं संस्थेचा अजून काही कायापालट नवीन होईल याचंच ध्येय धोरण आखून आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांना या ठिकाणी विश्वास देतो आणि येणाऱ्या काळात सुद्धा अनेक निवडणूक या ठिकाणी होऊ घालणार आहे. परंतु तरुणांनाही एक निश्चय केलेला आहे, गावाशी ज्याची नाळ जोडलेली त्याच्याबरोबर थांबायचं आणि तरुण विशेषतः प्रत्येक गोष्टीमध्ये बरोबर असतात, म्हणूनच या तरुणांच्या जीवावर आणि या ग्रामस्थांच्या जीवावर काही गोष्टी करता येतात. म्हणून आजची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नामदार बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळाला या ठिकाणी भरगच्च मताने या ठिकाणी पूर्ण पॅनलला निवडून दिलं. तर मी सर्व मतदार राजाचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि यापुढेही त्यांनी असं सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि पूर्ण डायरेक्टर बॉडीचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि विशेषतः डायरेक्टर बॉडीला या ठिकाणी विनंती करतो का कुठल्याही अभिलाषा न धरता या संस्थेचा आपण नक्कीच परत 5 वर्षामध्ये नवीन कायापालट करून दाखवावा आणि नंतर पुढल्या पंचवार्षिकमध्ये ही संस्था कशी ताब्यात येईल याचा आपण निश्चित ध्येय धोरण आखून या संस्थेचं काम करावं अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेते बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून सोसायटीचा जो पॅनल उभा होता त्यांना पूर्ण सहमतीने आमचं सहकार्य होतं. पण जे लोक 5 वर्ष लोकांच्या सुखदुःखात सहभागी असतात त्यांच्या मागं आम्ही राजकारण विसरून सदैव त्यांच्या सोबत राहू असा शब्द दिला होता. तोच आज पूर्णत्वास गेला. एवढं बोलून माझे शब्द संपवतो.
आज काकडवाडी विविध सोसायटीचं विलक्षण होतं, त्या विलक्षणाचं आज मतदान पार पडलं आणि मतमोजणी झाली. लोकनेते बाळासाहेब थोरात विकास मंडळ शेतकरी विकास मंडळाचे आमचे 10ही उमेदवार विजयी झाले आहे. यामध्ये सर्व जे तरुण वर्ग असन, बुजुर्ग असन, यांनी सगळ्यांनी विकासाला साथ दिली आणि खंबीरपणाने आमचे 10ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी केलं. त्याबद्दल मी प्रथम सर्व सभासदांचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी आपल्या जे निवडून आलेले उमेदवार आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज जो सोसायटीच्या निवडणूक झाली त्यामध्ये आपले जे उमेदवार होते ते टोटल 10च्या 10 निवडून आले आणि त्यांना सर्वांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.